झापूक झुपूक झापूक झुपूक.
Ashutosh sir, Bharat sir, Kiran, Parna.
Hi everyone, welcome to my first blog. हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या व आपल्या नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं मराठी माणसाचं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून स्टार्ट होतं, तर तुम्हाला माहीत आहे. सो आज पूर्ण दिवसाचा ब्लॉग मी बनवणार आहे आणि आता मी चालले आहे डोंबिवलीला. तिथे जाऊन आपण तिथला उत्साह बघूया. सो आता मी रेडी झाले डोंबिवलीसाठी. सो मी तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे का तिथे काय प्रिपरेशन आहे. ओके, तर मी आता तुम्हाला आमची गुढी दाखवते. एक मिनिट. इथं आमची वरती गुढी आहे लावलेली. आता मी चालले. सो आपण स्टेशनला भेटूया. स्टेशनला पोचली ना, आमची ट्रेनसुद्धा गेली आहे. आता 9:21ची लावले. काय सांगशील संस्कृती?
काय नाही, तुझ्यामुळे लेट झाला हे सांगणार आहे.
सॉरी सॉरी, ट्रेनच गेली.
हिच्यामुळे हा? हिच्यामुळे गेली.
माझ्यामुळे आमची ट्रेन सुटली. जस्ट उतरलो आता डोंबिवली स्टेशनला. आता आपल्याला जायचं आहे फडके रोडसाठी. चला.
ज्ञानोबाच्या ओवीला, तुकोबाच्या गाथेला, एकनाथाच्या फारोळाला, चोखोबाच्या जोहराला.
माहितीये तुम्हाला? अर्ध्या लोकांना माहित नाही असं दिसतंय. तर आत्ता नाही, नंतर तुम्ही निवांतपणे जाऊन.
आणि त्याची टीम आज आपल्या इथे भेटीला आलेली आहे. Ashutosh Gowariker sir, Bharat Jadhav sir, Siddharth Jadhav, Shivraj Waychar, Parna Pethe, Om Budkar.
सगळा मराठी माहोल आहे. सगळा लालबाग परळ गिरगाव इथे दिसतोय आम्हाला. Thank you very much. आणि खूप अगदी घरात आल्यासारखं वाटतंय आणि नटून थटून सजून आलेत. असंच नटून थटून सजून येत्या 1 मेला आमचा चित्रपट येतोय, आता थांबायचं नाही. त्या चित्रपटाला नक्कीच गर्दी करा.
Ashutosh sir, Bharat sir, Kiran, Parna, आमचा ओम मुतकर, आमचे दिग्दर्शक शिवराज वायसर सर, झीची संपूर्ण टीम आम्ही इथे आलो. आजचा दिवस खूप खास आहे, स्पेशल आहे प्रत्येक मराठी माणसासाठी आणि कलाकार म्हणून माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण आज ज्या पद्धतीने तुम्ही सगळे मराठी सिनेमा प्रेम करतायत, असंच एक आपल्यातला एक.
हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांना. श्री गणेश
पोस्टरचं अनावरण केलेलं आहे. अतिशय सुंदर पोस्टर झालंय. चित्रपटाचं नाव आहे आता थांबायचं.
शिवशंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, झापूक झुपूक. किती गुण आलो का?
भूत नाही बघत तिथं भात मला कोण नाही रोखत, कोण नाही टोकत. रानावनात फिरतो मी एकटा. माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा. तुम्ही कशाला मग मला खाली लेखता? तुम्ही कशाला मग मला खाली खेचता? नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा. मी वाचतोय मराठी, गाजतोय मराठी, पेटलाय मराठीचा डंका. झापूक झुपूक, झापूक झुपूक. मी बोलताना कोणी काय, मी फोडताना कोणी काय.
एवढ्या गर्दीमध्ये हरवलेली आहे, ती आमच्यापर्यंत आलेली आहे इथे. जर का कोणाची पर्स हरवलेली असेल.
गर्दी येऊ नका.
ते तर आहे, इथे खूप गर्दी आहे.
गाईस, संस्कृती चालते फास्ट फास्ट.
थकली, ट्रेन आहे.
थकली, ट्रेन लावले. आम्ही चाललो फास्ट फास्ट, ट्रेन जाईल आमची. गाईस, जस्ट उतरलो. बघ कशी पाणी पिते. गेली आमची गाडी. जस्ट उतरलो, खूप गर्दी होती, खूप प्रमाणाच्या बाहेर. आता घरी चाललोय, घरी गेल्यावर भेटू. खूप छोटे.
एकजणच चालू शकतो.
नाही नाही, आमचा हा रस्ता हा नाही आहे, इकडून आहे. आपण बॅक साईडून आलो आहे, आपण बॅक साईडून आलो आहे. म्हणून बॅक साईडून पण तेवढंच पडतं आणि फ्रंट साईडून पण तेवढंच पडतं आमच्या घरी जाण्यासाठी. इकडून तिकडून रस्ता आहे आमच्या घरी जायला. इकडून घुस, तिकडून घुस. जस्ट घरी आलो आहे. काय नाही, संस्कृतीने आमच्या एंगेजमेंटचा अल्बम बघायला घेतलाय.
तुम्हाला बघायचं आहे का? तुम्ही सांगा फक्त, कमेंट करा.
नका बघू, नका बघू.
वरचं दाखव ना.
तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच. भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मला जास्त ब्लॉग काढायला भेटला नाही, कारण की खूप गर्दी होती, त्यामुळे मी जास्त मोबाईलचा वापर नाही करू शकले. जे ब्लॉगमध्ये आले ते दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न केला आहे. आणि आपण लवकरच नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटूया. पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.